मुख्याधिकारी यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले असता कोरेगाव नगरपंचायतीचे 14 नगरसेवक यांनी खोटे आरोप करून नाहक बदनामी केल्याबाबत कोरेगाव नगरपंचायत मुख्याधिकारी व कोरेगाव नगरसेवकांची चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्हा सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष रमेश उबाळे यांनी केले आहे.
अध्यक्ष फक्त जोरात बोला.
मी रमेश अनिल उबाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष सातारा. काल या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतचे नगरसेवक, 14 नगरसेवक, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी RDC साहेबांना येऊन माझ्या विरोधात खोटे आरोप करून निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आज मी कोरेगाव नगरपंचायतीचे 14 नगरसेवक व मुख्य अधिकारी यांची चौकशी व्हावी यासाठी निवेदन देण्याकरता आलो. जर रमेश उबाळे यांनी कोणत्याही अधिकाऱ्याला धमकावलं असेल, कुणाला दमदाटी केली असेल तर रमेश उबाळ्यावरती तात्काळ मी स्वतःच आव्हान करतोय की मला तात्काळ अटक करा, माझ्यावर कायदेशीर कारवाई करा. जर मी अनधिकृत बांधकामं कुठं बांधली असतील तर आजच्या JCB घेऊन माझी अनधिकृत बांधकामं पाडून टाका. मी संविधान मानणारा बाबासाहेबांचा अनुयायी आहे आणि एक मागासवर्गीयाचा मुलगा कोरेगावसारख्या शहरात भ्रष्टाचार झालाय आणि त्याच्या विरोधात तिथं गेले 5 दिवस आंदोलनाला बसलेला आहे आणि हे नगरसेवक अचानक चौथ्या दिवशी मुख्य अधिकारी मॅडमच्या, CO मॅडमच्या पाठीशी उभे कसे राहिले? मी आरोप भ्रष्टाचाराचा केलाय, तो CO मॅडमवरती केलेला. तिथं कोणत्याही प्रकारचं राजकीय द्वेष आणि ह्याच्यासाठी मी आंदोलन केलं नव्हतं. आम्ही पहिल्या दिवशीच, मी आणि आदरणीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की आमचा विरोध हा विकासाला नाही, विकास निधीला नाही. उलट जर कोरेगावमध्ये काही विकास निधी आणि चांगली कामं होत असतील तर त्याला आमचा पाठिंबाच असेल, परंतु विकास कामांच्या निधीवरती जर कोण डल्ला मारणार असेल, भ्रष्टाचार करणार असेल, निधीचा पुरेपूर वापर न करता त्यातनं कोण कमिशन काढत असेल तर त्याच्या विरोधात मी नक्कीच आंदोलन करणार.